ध्यान मंत्र वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निरुग्मे कुरुमे देव सर्वकाय काय सर्वदा। सर्व, सर्व मंत्र ओम भद्र कने शृनियाम देवा भद्र भद्रपश्य भार्य जत्रा स्त्री अंगे तुंटुवास तुनुमिशम देवाहितु ओम स्वस्ती न इंद्र वृद्ध शवा स्वस्ती पुषा विश्ववेदा स्वस्ती न साष्टो हरिशने स्वस्ती न बृहस्पती धातू ओम शांति शांति मूल मंत्र ओम नमस्ते गणपते तमेव प्रत्यक्ष तमेव केवल कर्तासि तमेव केवल धर्तासि तमेव केवल हर्तासी तमेव सर्विद ब्रमासी तव साक्षात्दासि नित्य रूत वंशि सत्यवशि अवतमाम अव वक्तारम अवश्रोतरम अवधातारम अवानुस अवा नवविश्वम अवा अवा विश्वम अवपतात अवपुरस्तात्त अवतरात अव दक्षिणा अव चौतरात अवतरात सर्व पायी पायी समतात्त તવ વામયસ ચિંતામય જ્ઞાનમનસયા બ્રહ્માન તવચિદાનંદિતીયો તવ પ્રત્યક્ષ બ્રહ્માસી તવ જ્ઞાનમય વિજ્ઞાનમયસી स सर्वजगदीथायते सर्वजतीत जगती तत्िमिष्यर्व जगदी तरयी प्रत्यय तव भूमिरापो नलनभ तव च वागपदा तव गुणत्रतील तव देयत्रातील तव कलत्र्यातीत तव मूर्धासितोसी नित्य तव शक्रत्मक तव युग्नीधाय नित्यम तव ब्रह्मा तव विष्णुस्तव रुद्रस्तव मित्रस्तव मग्निस्तव वाय सुरस्व चंद्रम स्वरम ಗಣಾಧಿ ಪುರಮುಚಾ ವರ್ನಾ ತದನಂತರ ಅನುಸ್ವಾರರ ಸಹಿತ ತಾರೇನ ಹೃದಯ ಏಕವನು ಕಕಾರ ಪುರ ರುಪಮ ಅಕಾರ ಮಧ್ಯ ಅನುಸ್ವಸ್ಥ ಬಿಂದೂರು ನೈತ ಸಂದಿಶೇಷ ಗಣಕಋಷಿ ನಿಚುಧ ಗಾಯತ್ರಿಚಂದ ಗಣಪತಿ ದೇವತ ಓಂ ಗಣ ಗಣಪತೈ ನಮ ಓಮೇಕಂತಯ ವಿಧ್ಯಾ ವಕ್ರತುಂಡಾಯ ಧೀಮಹಿ ತಂತೋದಂತೀ ಪ್ರಚೋದಯ್ ಏಕದಂತ ಚತುರಸ ಪಾಶಮಂಕುಶಾರೀನ रद सम रक्त रक्तलंबोधर लिप्तांग रक्तवासस्म रक्तगंधलिप्तांग रक्तपुषे सुभजितम भक्तानुकदेव जगत्कारम अच्युतम आविर्भूत सुष्ट प्रकृते पुरुष्या परम ए धायतीयो नित्रोगी योगिना वरा नमो व्रतपतय नमो गणपते नमो नमस्ते अस्तु लंबोधराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवर्धूर्ते नमो नम ओम गणेशाय नम